नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा Radkar Patil व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आजपर्यंत आपण वेगवेगळ्या विषयावर बोललो, परंतु आज एका वेगळ्या विषयावर कर्मचाऱ्याच्या भावना समजून घेणार आहोत. मित्रांनो, राज्यातल्या कर्मचाऱ्यासाठी काम करत असताना मागच्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या प्रश्न आवाज उठवला, येणाऱ्या काळात सुद्धा आपण आवाज उठवणार आहे. परंतु कर्मचाऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं काम करायचं असेल तर कुठेतरी रजिस्टर संघटना लागते. आपल्याला मागच्या काळात काय अडचणी आल्या या गोष्टीचा विचार आपण करून भविष्यात पाऊल उचलणं गरजेचं आहे. एक एक दिवस महत्वाचा आहे. आज कर्मचाऱ्याच्या पगारवाढीमधील फरक राहिलेला आहे. 16 ते 21 मधील इन्क्रीमेंट राहिलेले आहेत, 18 ते आतापर्यंतचा फरक राहिलेला आहे. मेडिकल बिलाविषयी वेगवेगळ्या गोष्टी मागे पडलेल्या आहेत, भत्त्यामध्ये 1 रुपयाची वाढ झाली नाही. आणि या सर्व गोष्टीची मागणी करायचं असेल तर मागच्या काळात आपण दिलेलं निवेदन कुचकामी पडलं, कारण आपली रजिस्टर संघटना नव्हती. येणाऱ्या काळात जर आपल्याला कुठेतरी मागणी करायची असेल तर ठोस कुठेतरी रजिस्टर संघटना हवी. म्हणून मागच्या काही दिवसापासून विचार करत होतो, वेगवेगळ्या कर्मचाऱ्याचे मतं जाणून घेत होतो, परंतु कुठेतरी आज आपल्याला परत एकदा सर्वांचे मतं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून हा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर आपलं मत व्यक्त करा. आपलं मत भविष्य घडवण्यासाठी महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मी जे काही मांडणार आहे, मी जे मांडणार आहे ते डायरेक्ट करण्यासाठी नाही तर आपलं मत घेण्यासाठी आहे. मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून वेगवेगळ्या संघटनेत जावं का असं वेगवेगळ्या कर्मचाऱ्याला विचारत होतो. तर कर्मचाऱ्याला विचारत असताना काही कर्मचाऱ्यांना सांगायचं कुठल्या तरी विचाराच्या संघटनेत जा, काही कर्मचाऱ्यांना सांगायचं नवीन संघटना काढा, काही कर्मचाऱ्यांना सांगायचं आपल्या विचाराच्या संघटनेत जा, काही कर्मचाऱ्यांना सांगायचं नवीन संघटना काढा. मी सुद्धा कन्फ्युजन होतो किंवा कुठल्या संघटनेत जावं. काही कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे मान्य आहे जुन्या संघटनेत एखाद्या जावं, मग ताटे साहेबाच्या जावं तर तिथं आपल्याला आपल्या विचाराबरोबर काम करता येईल का, मुकेश तिगोटेच्या जावं तिथं आपल्याबरोबर काम करता येईल का, बर्गे बरोबर जावं की निर्भवने साहेबाबरोबर जावं, या वेगवेगळ्या विचाराच्या संघटनेत गेल्याच्या नंतर आपल्याला तिथं काम करता येईल का, मग सदावर्ते साहेब असतील, या सर्वांबरोबर गेल्याच्या नंतर आपल्याला काम करता येईल का, या विचारात मी संभ्रमात होतो. परंतु दुसऱ्या प्रवाहातून काही कर्मचारी सांगत होते की साहेब कुठल्याही संघटनेत जा, परंतु राज्याच्या एखाद्या प्रमुख पदावर जा. मग ते अध्यक्ष असल किंवा सचिव असल, हे मग सरचिटणीस असेल. आता हे जे पद आहेत हे का महत्वाचे आहेत की बाबा एखाद्या आगाराचा प्रमुख निवडायचा आहे, विभागाचा प्रमुख निवडायचा आहे, तर त्या ठिकाणी या लोकांच्या मनावर कुठंतरी निवडला जातो. आपल्याला आगारा आगारामध्ये सक्षम माणसं घडवणं गरजेचं आहे, विभागा विभागामध्ये सक्षम माणसं घडवणं गरजेचं आहे आणि या सर्वांना एकत्रित करून एखाद्या प्रश्नावर संघर्ष उभा करणं गरजेचं आहे. आता त्याच्याशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, आता नवीन संघटना काढायची का जुनी संघटना काढायची हे राज्यातील कर्मचाऱ्याला विचारण्यासाठी हा व्हिडिओ. मित्रांनो, मी माझ्या विचाराच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, कामगार संघटना आहे किंवा आता सांगितलेली 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 काय जी संघटना आहे त्या जुन्या संघटना, या जुन्या संघटनेत गेलं पाहिजे. बरं गेलं तर कुठल्या संघटनेत आपल्या मान सन्मानजनक कर्मचाऱ्याला पगार होईल अशी संघटना, किंवा एखादं नवीन संघटन एखाद्या नेतृत्वाला घेऊन काढलं पाहिजे, या गोष्टीचा विचार करत होतो. हे विचार करत असताना एकतर सक्षमपणे नेता पाहिजे, कर्मचाऱ्याला वेळ देणारा नेता पाहिजे, सर्वसामान्याची जाण असलेला नेता पाहिजे. मग या सर्व अँगलमध्ये बसणारा नेतृत्व कोण आहे या गोष्टीचा विचार केल्याच्या नंतर माझ्या डोळ्यासमोर बच्चूभाऊ असतील, माझे नेते धनंजयजी मुंडे साहेब असतील, यांना मी आज सक्षम नेतृत्व समजतो. कारण धनंजय मुंडे साहेबांना सुद्धा कुठंतरी सर्वसामान्याची जाण आहे आणि बच्चू भाऊंना सुद्धा सर्वसामान्याची जाण आहे. परंतु मित्रांनो, हे नेते खूप उंचीचे नेते, खूप मोठे नेते आहेत. कुठंतरी ST कर्मचाऱ्याच्या संघटनेचा अध्यक्ष किंवा सचिव पद घ्या आणि तुम्ही ST कर्मचाऱ्यासाठी काम करा असं माझ्या मनातून त्यांना म्हणणं मला योग्य वाटत नव्हतं. म्हणून कुठंतरी या दोन्हीच्या सानिध्यातील, या दोन्हीच्या नेतृत्वात उभारी घेऊन आलेलं नेतृत्व कुठंतरी पुढं आलं पाहिजे. म्हणून मी विचार करून विचार करून विचार करून एका व्यक्तीच्या समोर जाऊन बसलो आणि त्यांना विचारलं, साहेब आपण बच्चू कडू साहेबासोबत मागचे 10 ते 15 वर्ष झालं रात्रंदिवस काम करतात. आज बच्चू कडू साहेब हे राज्यातील अपंग कर्मचाऱ्यांच्या मंत्रालयाचे अध्यक्ष आहेत आणि तुम्ही स्वतः त्या मंत्रालयाचा कारभार बघतात आणि तुमच्याकडे त्या मंत्रालयाचं उपाध्यक्षपद आहे. ही व्यक्ती म्हणजे मुंडे कुटुंबातील एक सदस्य संतोषजी मुंडे. मित्रांनो, या संतोषजी मुंडे यांचं कार्य जर पाहायचं असेल तर त्यांनी मागच्या काळामध्ये वेगवेगळ्या गरीब कुटुंबातील एकदम गरीबातल्या गरीबातील व्यक्तींना मदत केलेली. मग कोणाचं ऑपरेशन असतील, वेगवेगळी त्यांना अपंगाच्या माध्यमातून मदत करणं असेल, वेगवेगळे शिबिर घेणं असेल, त्यांचं खूप मोठं कार्य आहे. अशा गरीब लोकांची जाण असलेला आणि बच्चूभाऊच्या सानिध्यात काम करत असलेला सक्षम नेता म्हणजे संतोषभाऊ मुंडे. मित्रांनो, संतोषभाऊ मुंडे एका बाजूनं पंकजताईचे, एका बाजूनं धनुभाऊचे यांच्या कुटुंबातील सदस्य, तर एका बाजूनं बच्चू कडू साहेबासारख्या प्रबळ नेतृत्वाच्या तालमीतून तयार झालेलं नेतृत्व आहे. राज्यातील वेगवेगळे नेते त्यांना नावानिशी ओळखतात. चांगल्या चांगल्या अधिकाऱ्याला घाम फोडण्याला किंवा चांगल्या चांगल्या तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, यांना डायरेक्ट फोनवर संपर्क करून त्यांना सडेतोड बोलणारा नेता म्हणून संतोषजी मुंडे यांची ओळख. आज अपंगाच्या वेगवेगळ्या कामानिमित्त त्यांनी राज्याच्या वेगवेगळे दौरे केलेले. अपंगाचा कुठं मोर्चा असेल, कुठं आंदोलन असेल, त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी काम केलेलं आहे. एखादा तहसीलदार ऐकत नसेल तर त्याला त्याच्याच भाषेत समजून सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठंतरी धनंजयजी मुंडे साहेबांच्या आणि बच्चू कडू साहेबांच्या सानिध्यात राहून काम करणारं नेतृत्व म्हणजे संतोषजी मुंडे साहेब आहेत. मित्रांनो, त्यांनाच भेटल्यानंतर मी बच्चू कडू साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला. धनंजय मुंडे साहेब हे माझेही नेते आणि संतोषजी मुंडे साहेबांचे नेते, त्यांचे घरगुती संबंध. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यासाठी कुठंतरी सक्षम जोडी म्हणून बच्चू कडू असतील किंवा धनंजय मुंडे साहेब असतील, हे येणाऱ्या काळात आपल्याला आधार म्हणून, आपलं खंबीर साथ म्हणून, खंबीर नेतृत्व म्हणून पुढे येऊ शकतात. तर संतोषजी मुंडे साहेब हे आपल्या येणाऱ्या काळात कुठेतरी कर्मचाऱ्यांना रात्रंदिवस जसं की अपंगासाठी काम करतात तसं आपल्याला साथ देऊ शकतात. मित्रांनो, ही झालं राजकीय त्रिवेणी संगम, परंतु ST मध्ये राहून STच्या कर्मचाऱ्यासाठी मागच्या 6 महिन्यात झाला जसं रात्रंदिवस पळतोय, तसं STच्या अगोदर सुद्धा मागच्या 10-12 वर्षात, 10-15 वर्षात रात्रंदिवस सामाजिक चळवळीत झोकून देऊन काम केलेलं आहे आणि या कामाचा अनुभव आज सुद्धा उपयोगाला येतोय. त्याच्यामुळं मित्रांनो, कितीही अडचणी आल्या तरी न डगमगता येणाऱ्या काळात ST कर्मचाऱ्यासाठी काम करण्याच्या मित्रांनो तुमची साथ महत्वाची. जर भविष्यात तुम्हाला बच्चू कडू साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील किंवा डॉक्टर संतोषजी मुंडे साहेब असतील, यांच्या नेतृत्वावर जर विश्वास ठेवून काम करायचं असेल तर आपण मला या नंबरवर संपर्क करा. कारण कुठंतरी आता एक टीम तयार करणं गरजेचं आहे, कुठंतरी पुढे येणं गरजेचं आहे. काही लोकांना वाटत असेल किंवा आता ही नवीन संघटना आहे. मित्रांनो, आपल्याला जर वाटत असेल की आपल्याला या संघटनेत यायचं नाही तर बिनधास्त आपण ताटे साहेबासोबत जाऊन काम करू शकतो, बिनधास्त संदीप शिंदे बरोबर काम जाऊन करू शकतो. कारण तुम्हाला माहिती, त्यांनी कर्मचाऱ्यासाठी खूप हिताचे निर्णय घेतलेले, खूप धोरणात्मक निर्णय घेतले, त्याच्यामुळे तुम्हाला ताटे साहेबाचा पर्याय खुला आहे. मित्रांनो, मी वेगवेगळ्या संघटनेबाबत वेगवेगळ्या अँगलनं विचार केला, परंतु आपल्याला कुठंतरी सक्षमपणे काम करायचं असेल, रात्रंदिवस पळायचं असेल, मला काम करत असताना झोकून देऊन काम करायची सवय, आणि जर हे काम करत असताना जर झोकून देऊन काम करायचं असेल तर या नेतृत्वाशिवाय पर्याय नव्हता. कारण अंतिम टप्प्यामध्ये विचार केल्याच्या नंतर लक्षात आलं की बच्चूभाऊ असतील, धनुभाऊ असतील किंवा संतोषभाऊ असतील, हे सर्वसामान्यासाठी काम करणारे नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ST कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणीवर रात्रंदिवस पळायला आपल्याला काहीच अडचण नाही. मित्रांनो, पायाला भिंगरी बांधल्यासारखं आजपर्यंत जसं फिरत होतो तसं येणाऱ्या काळात फिरणार आहे. कारण आपल्याला अडीअडचण आली, आपल्या लेवल जर एखादा विषय नाही मिटला, आज अपंग मंत्रालयाचे उपाध्यक्ष स्वतः संतोष भाऊ, त्यांच्या हाताने जर एखादा विषय एखादा DC किंवा एखादा आगार प्रमुख ऐकत नसेल तर आपल्याला बच्चू भाऊ आहेत, धनुभाऊ आहेत, या सर्व गोष्टी हाताळण्यासाठी आपण या नेत्यांच्या माध्यमातून हाताळू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो, कुठंतरी येणाऱ्या काळात ST मध्ये जी काही गुलामगिरी आहे, ST मध्ये जे काही मागं पडलेले प्रश्न आहेत हे सोडवायचं असेल तर सक्षमपणे काम करणाऱ्या नेत्यांच्या पाठीमागे आपण उभा राहा. आपल्याला कुठंतरी संघटन बांधणीसाठी येणाऱ्या काळात काम करायचंय. मला राज्यातील जर कर्मचाऱ्यांनी साथ दिली तर आपल्याला यांच्या नेतृत्वाखाली एखादं संघटन उभं करायचंय. परंतु मित्रांनो, हे करत असताना अगोदर तुमच्या पुढं हे पर्याय ठेवले, मी लादलेले नाहीत. मी संघटन काढण्याच्या अगोदर मी तुम्हाला विचारतोय की मी या माध्यमातून काम करू इच्छितोय. मित्रांनो, प्रत्येकाचा हो असणार नाही, मलाही मान्य आहे. कारण जे ताटेचे चाटू आहेत किंवा जे काही कामगार संघटनेचे पुढारी आहेत, त्यांना जर एखादा सक्षम पर्याय उभा राहत असेल, खंबीर नेतृत्व उभा राहत असेल, धनुभाऊ सारखे, बच्चूभाऊ सारखे नेते आपल्या सोबत येत असतील, संतोष भाऊ सारखं राज्यातलं सर्वसामान्यासाठी काम करणारं नेतृत्व आपल्या सोबत येत असेल आणि आपल्याला ताकद देत असेल आणि माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता रात्रंदिवस तुमच्यासाठी बेजार होत असेल तर कामगार संघटनेला किंवा ताटे साहेबाला किंवा संदीप शिंदेला हे जमणार नाही. कारण त्यांना एखादा जर सक्षम पर्याय झाला तर उद्या त्यांची दुकानदारी बंद पडणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात तुम्ही विचार करा, हे जे नेते आहेत, हे नेते यांची ताकद हे आपल्यासाठी जर आपण उभे करत असतील तर आपण यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, संघटन वेगवेगळे येतील जातील, त्याला अर्थ नसतो. एक उदाहरण सांगतो. एखादा शेतकरी या शेतकरी आणि या शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक गडी आहे. या शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक गडी आहे. मित्रांनो, या शेतकऱ्याचा खूप पैसा आहे, याच्याकडं खूप पैसा आहे. या पैशाच्या जेव्हा ह्यानं खत आणून टाकला, औषध आणून टाकले, औषध आणून टाकले किंवा ज्या ज्या वेळेस खुरपायची अडचण असेल तरी यांच्याकडे खुरपणीसाठी पैसा आहे. परंतु हा जो गडी, हा गडी जर काम करत नसेल, हा गडी काम करत नसेल तर तुमची शेती उत्पन्न देणार नाही मित्रांनो. तसं मित्रांनो, आपल्याकडं जे नेते आहेत ते सुद्धा सक्षम आहेत, परंतु तुमचा सालगडी म्हणून तुमच्यासाठी रात्रंदिवस पाहणारा माणूस जर कुठं खत आणून टाकला असला योग्य प्रकारे वापरणार आहे, फवारायचं असेल योग्य प्रकारे फवारणार आहे आणि खुरपायचं असेल ते योग्य वेळी खुरपणार आहे. कारण मित्रांनो, जर एखाद्या शेतकऱ्यानं आकाड्यावर खत आणून टाकला आणि ते योग्य वेळेला नाही टाकला तर तुम्हाला उत्पन्न निघत नाही. औषध आणून टाकले, योग्य वेळेला नाही फवारलं तो उपयोग होत नाही. किंवा जर एखाद्या शेतकऱ्याकडे भरपूर पैसा आहे पण त्यानं तण जर कमरा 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 इतकं होत तर नाही खुरपलं, त्याचा उपयोग होत नाही. तसं मित्रांनो, जर 2016चा 21चा जे काही इन्क्रीमेंटचा विषय आज म्हणजे 10-10 वर्षाला जर आपल्याला एखादा विषय संघर्ष करावा लागत असेल, मागच्या DA साठी संघर्ष करावा लागत असेल, मागच्या फरकासाठी संघर्ष करावा लागत असेल, तर त्या गोष्टी कोणामुळे मागं पडल्या याचा विचार करावा लागेल. तसं तुमच्यासाठी काम न करणाऱ्या लोकांना बाजूला सारून तुमच्यासाठी रात्रंदिवस पाहून आजचे प्रश्न आज सोडवणारा सालगडी म्हणा किंवा काम करणारा माणूस म्हणा तुम्हाला निवडावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, हे जे नेते आहेत, धनंजयजी मुंडे साहेब असतील किंवा बच्चू कडू साहेब असतील किंवा संतोषजी मुंडे साहेब असतील, या नेत्या व्यतिरिक्त तुम्हाला एखादा पर्याय जर वाटत असेल, जर ताटे साहेब किंवा मग संदीप भाऊ असतील किंवा मुकेश भाऊ असतील किंवा रेडकर साहेब असतील, यांच्यासारखे जर नेते तुम्हाला वाटत असतील हे पर्याय, तर तुम्हाला सापशकानं त्यांच्या संघटनेत काम करा, मला काही अडचण नाही. कारण या व्यतिरिक्त अजून कुठल्या राज्यातल्या नेत्याकडे जाऊन मी हक्कानं तुमचं काम करून घेऊ शकत नाही. कारण धनंजयजी मुंडे साहेबासोबत मी मागच्या 15 वर्ष झालं काम करतोय, मी संतोषजी मुंडे साहेबांना मागच्या 10 वर्ष झालं ओळखतोय आणि बच्चू भाऊंना मी खूप दिवसापासून होतो. मित्रांनो, हे लोक सहजासहजी आपल्यासाठी काम करण्यासाठी तयार झालेले नाहीत. यांच्याकडे चकरा मारू मारू यांना विनंती करू करू की बाबा कुठंतरी ST कर्मचारी पिछडला चाललाय, ST कर्मचारी मागं पडायलाय, ST कर्मचाऱ्याला आज तुमची गरज आहे. कारण ST कर्मचारी एकत्र जर आले तर आपण काहीतरी करू शकतो. आणि हे काही करायचं असेल तर या नेत्यांना सोबत घेऊन करावं लागणार, त्याच्याशिवाय पर्याय नाही भावांनो. कारण ST कर्मचारी खूप पिछडला गेलाय. ST कर्मचाऱ्याच्या वेगवेगळ्या अडचणीत आपल्याला हे एक सक्षम पर्याय आहे भावांनो. हे का सक्षम पर्याय? तर त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा माणूस रात्रंदिवस पळणार आहे. कुठंतरी हे नेते सक्षम आहेत, पण या नेत्याच्या खाली काम करणारा तुमचा जो भाऊ आहे हा रात्रंदिवस पळणार आहे. आणि आपण राज्यात अशीच काम करणारी राज्याची टीम असेल, विभागा विभागाची टीम असेल किंवा आगारा आगाराची टीम असेल, सक्षम करू आणि रात्रंदिवस काम करू भावांनो. परंतु तुमची सहकार्य असणं गरजेचं आहे. मी डायरेक्ट संघटना किंवा ओपन करणार नाही, मी तुमचे मतं जाणून घेणार आहे. 1 महिना लागेल, 2 महिने लागेल, तुमचे मतं जाणून घेणार आणि 2 महिने तुमचे मतं जाणून घेतल्याच्या नंतर या गोष्टीचा विचार करून संघटन उभा करणार आहे. अगोदर हे तुमच्या पुढं मी ठेवलेला पर्याय आहे. मग ह्या पर्याय जर तुम्हाला योग्य वाटत नसेल तर तुम्हाला ताटेचा पर्याय योग्य आहे. कारण जर एखाद्या कर्मचाऱ्याच्या अडीअडचणीसाठी मिटिंग बोलवली, 2 वडापाव खायचे आणि झोपी जायचं. मागच्या 25 वर्षात कामगाराची वाट लावणाऱ्या लोकांना एवढाच पर्याय सक्षम आहे, त्याच्या व्यतिरिक्त पर्याय नाही भावांनो. कारण या लोकांनी मागचे 25 वर्ष वाट लावली. त्याच्यामुळं ताटे साहेबांच्या राजकारणाचा आता अस्त आलेला आहे. त्यांना आता राजकारणातून निवृत्ती घेण्यास आपण भाग पाडणार आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो मित्रांनो. आपल्याला या तिन्ही नेत्याबद्दल जर सक्षमपणे पर्याय उभा राहतो असं वाटत असेल तर मित्रांनो एकदा मला संपर्क करा माझ्या या नंबरवर आणि तुम्ही माझ्यासोबत ते कळवा. जर आपल्याला संघटन केल्यानंतर कुठंतरी ताकद मिळत असेल तर संघटन केलंच पाहिजे. काही लोकांना वाटतं किंवा संघटना कशाला करायची किंवा नवीन संघटना होईल. भावांनो, संघटनेशिवाय पर्याय नाही. मागचे मी 6 महिने झालं मी संघर्ष करतोय, मला सर्व गोष्टीचा अनुभव आलेला आहे. आणि संघटना नवीन का पाहिजे तर जुन्या एखाद्या संघटनेतले कुठलेही एक दोन दिवस महिन्यातून वेळ न देणारे पुढारी सुद्धा त्या पदावरून बाजूला हटायला तयार नाहीत. त्यांच्यात काम करण्याची क्षमता नसली तरी त्या पदाला चिटकून आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला सक्षम पर्याय देणं गरजेचं आहे. म्हणून हा आपल्या पुढं पर्याय ठेवतोय. आपण विचार करा, आपण सांगा मी यांना भेटलोय, आमचं ठरलंय, परंतु फायनल हे तुमच्या मतावर आहे मित्रांनो. तुम्ही मला एकदा कळवा. तुम्ही जर म्हणलात की आपण यांच्या पाठीशी राहून सक्षमपणे आपले जे प्रश्न सोडून घेऊ, तर आपण येणाऱ्या काळात संघटन बांधणी करू. मित्रांनो, आज फक्त ठरलंय, पण याची घोषणा करायची असेल, हे जर अंमलात आणायचं असेल तर तुमच्या मताशिवाय मी आणणार नाही. मी तुम्हाला विचारल्याशिवाय काही करणार नाही. या नेत्यांची माफी मागून यांना काय सांगायचं तर सांगत, परंतु तुम्ही जर हो म्हणलात तर भविष्यात यांच्या नेतृत्वाखाली काम करेन, एवढंच आपल्याला शब्द देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.